अरे नमस्कार. आज आपण जी कथा ऐकणार आहात ती ज्योती कानेटकर यांनी लिहिलेली आहे. कथेचं नाव आहे सारीपाठ. प्रत्येक मैत्रिणीच्या मनाच्या तळामध्ये ही कथा जन्म घेते. मला असा विश्वास वाटतो की प्रत्येक श्रोता या विचाराशी नक्की सहमत होईल. करूया मग सुरुवात. चला, सारीपाठ. सगळीकडे घर पसरलेलं आहे. ऐसपैस नोकर चाकर, वस्तू लागतील त्या लागतील तितक्या, पैसाही अगदी पुरेसा, घर मोठं गरजेपेक्षा, आणि मी त्यात कुठेतरी. <laughs> बाहेरचं जग बेगुमान, हिरवं जंगल आणि सिमेंटचंही, दोघं एकमेकांना सांभाळून घेत आहेत. नाही, स्वतःबद्दल नाही बोलत आहे मी, त्या हिरव्या आणि राखाडी जंगलांबद्दल बोलतीये. ते सांभाळतायत स्वतःलाही आणि दुसऱ्यालाही. माझं तसं नाही आहे. इतक्या या मोठ्या ऐसपैस घरामध्ये आपापल्या कोपऱ्यात राहूनही वाढत चाललेले हे निशब्दतेचे डोंगर, आलं का लक्षात? निशब्दतेचे डोंगर, ज्या पल्याड आता जायची माझ्यामध्ये उमेद सुद्धा उरलेली नाहीये. तसं अधूनमधून हात थांबवून थोडं उभं राहून सावकाश खिडकीजवळ जाऊन बाहेर पाहिलं ना की ऋतुमानानुसार बदलणारं ते अनाम नामाचं झाड दिसतं मला. कधी सुरेख अनोळखी फुलांनी लगडलेलं, कधी नुसतं हिरव्या पानांनी मोहरलेलं, तर कधी विरक्त, अगदी निष्पर्ण, झोप घेत असल्यासारखं. पुन्हा पालवी फुटण्याआधीची ती झोप. त्याला डोळे भरून पाहून घेऊन मी परत फिरते आपल्या या भरलेल्या वांज घराकडे. का मलाही असे ऋतू पाळता येत नाहीत हो त्या छान झाडासारखे? का एक मोठं प्रश्नचिन्ह बनून राहिलं बरं माझं आयुष्य? आणि तसं म्हणायचं झालं तर फक्त प्रश्नच का पडतायत मला सारखे? हाही एक प्रश्नच आहे. मोबाईल वाजतो, कुणीतरी केव्हा तरीच माणूस काहीतरी बोलतं. मीही सवयीनुसार योग्य आवाज काढते, काहीतरी बोलते, फोन ठेवून देते. हात आवरत असतात हा न आवरणारा पसारा मीच घालून ठेवलाय वर्षानुवर्ष. मग एकदम काय होतं, फोटोचं पाकिट हातात येतं.
सरकन मन मागे जातं. काही दशकं, जेव्हाचा तो फोटो आहे ना तिथपर्यंत. तिथंही मीच असते तेव्हाची. डोळे मात्र खूप वेगळे असतात हं. एकदम सस्मित आणि स्वप्न पाहणारे, त्या स्वप्नांवर विश्वास ठेवणारे. केव्हा कोसळली ही स्वप्न? कधी गेली हो अडगळीत? केव्हा आपण फिरलो? केव्हा आपल्याही नकळत आपण फिरवली पाठ त्या स्वप्नांकडे? कोणास ठाऊक. उठून सावकाश पावलं टाकत धुरकटलेल्या जुन्या आरशासमोर उभी राहिले. एक पुरातन शानदार कपाटाच्या दाराला बसवलेला तो बहुमोल आरसा असंच काढून नाही ना टाकता येत, कारण मग त्या कपाटाची किंमत शून्य होऊन जाते, हो की नाही? तर राहिले उभे आरशासमोर. जेव्हा केसात काही रुपेरी चमकायला लागतं ना, तेव्हा त्याला काळं न करता आहे तसं राहू देऊन असं आरशासमोर उभं राहायला एक वेगळी ताकद लागते, माहितीये? बघितलं आपल्याच डोळ्यांनी आपल्याकडे, आपल्याच डोळ्यात डोकावून काहीतरी वेगळंच दिसलं मला तिथे. थोडे डोळे किलकिले करून चष्मा न घालता मान थोडीशी पुढे वाकून पाहिलं बरं का नीट डोळ्यांकडे. ओ, वेगळेच वाटत होते ते अजूनही. भराभर वर्ष सरकली त्यांच्यातून पुढे. तीच गेलेली दशकं मागे टाकत आजपर्यंत इथं येऊन पोहोचली. डोळे बदलले होते, डोळे बदलले होते. त्यात स्वप्न नव्हतीच अहो, काहीच नव्हतं तिथे. थिजले होते, वाट पाहून पाहून संपून गेले होते. कुणाची आणि कशाची वाट? काय संपलं होतं? सरलं होतं का, की अजून होती थोडी धुगधुगी शिल्लक? काय जाणे, पाहायला हवं पडताळून, नाही का? असेलही एखादं छोटंसं स्वप्न राहून गेलेलं, हळूच गुंतवळ्याच्या फुलोऱ्यासारखं उडून एका कोपऱ्यामध्ये जाऊन लपलेलं असेलही कदाचित. आता पाहतोच आहोत तर हाजरी घेता येईल आपल्याला सोडून दिलेल्या, टाकून दिलेल्या स्वप्नांची. खूप लहान होते मी, म्हणजे तशी जाणती होते, पण या जन्माच्या पूर्वार्धातली गोष्ट. तारुण्यात नुकतीच शिरले होते. मजा, सगळ्या गोष्टीत फक्त आनंद. मैत्रिणी भेटल्या आनंद, मार्क छान पडले आनंद, स्कॉलरशिप मिळाली आणखीन थोडा आनंद. आईवरचं ओझं उतरलं नाही का? मग भेळ खाल्ली तरी आनंद, एखाद्या उस्तादाचं ऊर भरून गाणं ऐकलं, आहा तृप्ती. ती अजूनही कधी कधी ते स्वर कुठल्या तरी एखाद्या यंत्रातून कानावर पडले की तेवढ्याच अंशात काही क्षण ती विसरलेली तृप्ती सावली बनून मनामध्ये पिंगा घालते बरं. पिंगाच म्हणाले मी, पिंगा, डान्स. तोही आवडतोच की आपल्याला. पण आता आता कुठे नाचणार, कुणाबरोबर नाचायचं? तशा पार्टीज निष्पाप हसऱ्या संगीतमय छान सोबत्यांच्या असतात कुठे? तसं बघायला गेलं तर आता आपल्याला जमणारही नाही म्हणा. उगाच कशाला हसं करून घ्यायचं स्वतःच, नाही का? हा, तर अशी ती मी, यशस्वी, तेजस, पर्यायावर पर्याय असलेली. लहान असतो आपण तेव्हा पर्याय असतातच हो आपल्याला खूप सारे, पण नंतर कमी होत जातात ना ते हळूहळू, अगदी नकळत. वय वाढतं पण पर्याय कमीच होतात. यालाच उमर ढलना असं म्हणायचं का? विचार करायला हवा. दरवेळेस विचारच का बरं करायचा पण? त्याचं असं आहे की अशा परक्या ठिकाणी वर्षानुवर्ष ओळखीचं सगळं मागे सोडून संसार टिकवण्यासाठी वणवण करत फिरल्यानंतर वाटतं की एखाद्या वेळेस पाहावं का इथे जरा थांबून, कदाचित पोचलो असू इप्सी स्थळी. कदाचित म्हणते हा, तेव्हा माहिती नसतं म्हणा की इप्सी स्थळ असं काही नसतंच. मजल दरमजल करत पोहोचलेलो असतो आपण या हिरव्या रानामध्ये, सिमेंटने वेढलेल्या रानामध्ये. पण हिरवं बरं का, हिरवं विसरायचं नाही. पण हे माहिती जेव्हा नसतं ना तेव्हा ती खरी तर असतात न फळणारी, कधी कधी चुकून माकून फुलतात एवढंच फक्त. कारण तेव्हा समोर असतं एक गोडुलं कुटुंब, तिहेरी, तो ती आणि बाळ छोटस, सगळे आपलेच रक्ताचे, फक्त एक रस्तामध्ये 12 फुटी वाहता रस्ता नाही हा, तसा काही धोका नाही, अधूनमधून ओलांडता येतो तो. हो, तिथलं त्या घरातलं माणुसकीनं संपन्न असं वातावरण प्राणवायूसारखं आतही घेता येतं बरं. असं काही वेळा ये जा केल्यानंतर लक्षात येतं की तसं जाऊन आल्यावर तर आपण आपल्या घराचं दिखाऊ संपन्नपण किती तकलादू आहे पाहतोय. पायाच नाहीये त्याला. अरे बापरे, म्हणजे सगळाच घोटाळा आहे. जे बदलायचा आपण तेव्हापासून आत्तापर्यंत आटापिटा केला, स्वतःमध्ये इतका आमूलाग्र बदल केला की आपणच मुकलोय स्वतःला त्यामुळे.
तेच आ वासून आपल्या पुढे येऊन उभं राहतं आणि वाकुल्या दाखवतं. म्हणजे होतं काय की जी चुकवायला आपण इतकी वर्ष धडपडलो ना, तीच नीरव शांतता येऊन कोसळते अंगावर आपल्या घराचं दार उघडल्याबरोबर. किती मांडायचे हो हिशोब? काय काय केलं आणि किती केलं त्याचे सांगा पाहू. नाही ना सांगता येत आहे? नाहीच सांगता येणार. सगळ्या बोलण्यापलीकडचं कसं काय नमूद करणार बरं? खरंय की नाही? तरीही धीर करून ओसरल्या तिन्ही सांजेचं आपण दार उघडून आत येतो. कामवाली दिवे लावून, एरवीचं तिचं दिवे लावणं वेगळं असतं बरं का, तर कामवाली दिवे लावून ही सायंकाळची दिवेबत्ती करून गेलेली असते. म्हणजे नसलेल्या नात्यातला अंधार धावून येत नाही ना आपल्या अंगावर, म्हणून. धोपटी खुर्चीवर टाकायची, पाय धुवायचे, पटकन खिडकीशी जायचं आधी. वाढत्या अंधारात झोपेला आलेल्या आपल्या झाडाला बाय करायचं आणि मग ते रानवट एकटेपण आपला घास घेऊ नये म्हणून टीव्ही लावायचा. भूल द्यायची काय छान पद्धत आहे पहा बरं ही. तर तो टीव्ही लावून जगभर झालेला उत्पात बघता बघता मन बधीर होतं ना हो, आणि विचार ते चालूच राहतात. काय करणार? कुठं वाट चुकलो आपण? कुठेतरी चुकलोय हे निश्चित. काय करायला निघालोय, काय केलंय, कुठे आलोय, सारीपाटाचा खेळ कुठं उधळला की मांडलाच गेला नव्हता कधी, पाहायला पाहिजे. आता तेवढं धैर्य आलंय असं वाटतंय बरं का. पाहूयात कुठवर पोचतोय ते. जगायला माणसाला प्राणवायू लागतो हे खरंय, तो कमी पडून नाहीच चालत. म्हणजे गिर्यारोहणाला गेलो तर कृत्रिम सुद्धा वापरलाच जातो, पण पुरवठा हा चालूच राहतो, नाही तर मग खतम सगळं, नाही का? आपला हळूहळू संपत गेला ऑक्सिजन. हा कळलंच नाही कसं आपल्याला की दुर्लक्ष केलं आपण, तेही शोधायला पाहिजे हो ना. न बसणाऱ्या, जखम करणाऱ्या करकरीत पायताणासारखं दिसायला सुबक सुंदर, पण जिव्हारी जखम करणारं दररोजचं जगणं, कुरबुरी, आनंदाची चणचण, झुळझुळीत कपडे, तुळतुळीत जीवनमान, झगझगीत दिखाऊ दिनचर्या भरून काढत नाही हो. हळूहळू असं होतं की आपण तिथं असतो पण नसतो सुद्धा. प्रत्येक कृतीत हे असणं नसणं आधी अडचणीचं आणि मग सवयीचं होतं. आपल्या तरल रेशमी स्वप्न तुटतं ना केव्हा तरी, आपल्यातलं तरल रेशमी स्वप्न तुटतं केव्हा तरी, तरीही आपण मागे सरतच नाही. ते कुठल्या आशेपायी होतं बुवा?
लक्षात आलं का तुमच्या? इतका वेळ झाला तरी मी मुद्द्याला हात घालतच नाहीये. कशी घालू, कशी घालू? भीती वाटते ना. एकदा का तो मुद्दा उघडा केला की अपेक्षित पडसाद आला नाही तर संपलोच ना आपण. मग आपलं अस्थि विसर्जन कोण करणार? <laughs> इतकं अस्थि विसर्जनापर्यंत का जायचं बरं? कारण गाभाऱ्यात जर भंगला तर मग काहीच उरत नाही, नाही का? तर असं झालं की जसं लक्षात आलं की मुळातच सगळं चुकलंय, तेव्हा डिझास्टर कंट्रोल गुपचूप करायला लागलो आपण. लाज गेली असताना एवढी घोडचूक झाली हे उघड उघड कबूल करून काखावर केल्या असत्या तर, असं तेव्हा तरी वाटलं. मग झाली सुरुवात एक एक गड काबीज करण्याची. बाहेरचा, घरातला, संसारातला, अपत्याचा, अंगावर घेतलेल्या जबाबदाऱ्यांचा. समोरचा घेत नाही म्हटल्यावर आणखी थोडी आपण घ्यायची जबाबदारी, मग आणखीन थोडी, मग आणखीन थोडी, आणि शेवटी सगळीच घेतली. म्हटलं आता तरी सगळं अलबेल, पण नाही हो. शब्दांचा भडीमार, गिलका काही थांबला नाही बघा. चैन नाही, शांतता नाही, हास्य नाही, संवाद नाही, सूर नाही, नाहीच नाही चोहीकडे ग बाई, गेला मोहन कुणीकडे. आता आणखी एक युक्ती केली होती, त्या मोठ्या जागेची नोशनल प्रतिकात्मक विभागणी केली. हे तुझं, हे माझं, ही लक्ष्मण रेषा काल्पनिक हा, पण ओलांडायची नाही अजिबात. कारभारीण ना मी, मग खाणं पिणं, आणणं नेणं, नेटकं ठेवणं सगळी माझीच जबाबदारी. मग 100रात एक चूक तरी होणारच की नाही, तर त्यावर नेमकं बोट ठेवून खरडपट्टी काढायची समोरच्याची. सवय तर काही केल्या अंगवळणी पडे ना, म्हणून मग अशा तिरसट विचारधारेला सोसायला एखादी लहानशी कविता करायची. निमूट वही बंद करून ठेवून द्यायची. ते लिखाण कधीच कॉम्प्युटर नामक निर्मम गोष्टीवर सोडलंच नाही मी. म्हणून वही जुनी सवयीची आणि आपली. हे सगळं आतलं निशब्द वादळ आता शब्दबद्ध होत आहे, कारण विचार तसे परिपक्वही होत आहेत. त्यातही एक गोष्ट झाली बरं का, जे अगदी हिरोईन म्हणजे नायिका एका कथनाची, हा, जे अगदी हिरोईन झाल्यासारखं वाटत होतं. आतल्यात घरातल्या घरात बौद्धिक घटस्फोट आपण सुबुद्धपणे वैचारिकरित्या घेतच असतो.
किंवा तो घेत आहोत असं वाटत होतं. जिथे कुठे कटुता, राग, नैराश्य, चावरेपणा काही नाही. वाटत होतं दोन व्यक्ती खूप ओळखीच्या, तरीही एकदम अनोळखी. सभ्य रीतीने एकाच घरात पण वेगवेगळं त्यांचं जगणं असेल, जगाच्या दृष्टीनं मात्र सगळं क्षेमकुशल. असं सगळं काही वाटत असताना, या नवीनच जगण्याची सवय करत असताना एका सख्ख्या मैत्रिणीचा फोन आला. घेतला, बोललो, अगदी उराउरीचं. हं, तसंच तर बोलतात ना सख्ख्या मैत्रिणी. तर आधी ती बोलली, मग मी बोलले. अशा बोलण्यात वरवरचं खरंच काही नसतं बरं, नव्हतंच. तर माझा नवीन प्रयोग एकट्यात एकटं राहण्याचा, बघा हा, माझा नवीन प्रयोग एकट्यात एकटं राहण्याचा तिला मी सांगितला अगदी सविस्तर. तिनंही ऐकून घेतला संपूर्ण आणि मग शांतपणे म्हणाली, अगं आता तू चौथी आहेस घरातल्या घरात डिवोर्स घेतलेली. ऐका हा, तू चौथी आहेस घरातल्या घरात डिवोर्स घेतलेली. ती अमकी आहे, तिनं तर मधलं दारही लावून टाकलंय. ती ढमकी आहे, तिनं चूलच वेगळी मांडली आहे. आणि ती तिसरी? मी विचारलं. तिचं तर विचारूच नकोस, नवरा खूप आजारी पडला, पण हे वर खाली वेगळे झाले होते दोघं. त्यानं मित्राला फोन केला, तो बायको सकट आला, म्हणाला नेतो याला डॉक्टरकडे, पण सकाळपासून त्यानं काही खाल्ले का, तर तू जा आणि थोडा वरण भात कालवून आण. मग ती तमकी ती गेली आणि तटस्थपणे तिच्या फ्रीजमधलं चटणी सँडविच आणून त्याच्या मित्राला दिलं. तेव्हा समजलं की सध्या तिनं स्वयंपाकातून सुट्टी घेतली आहे. मस्त मनाला येईल तिथं जाते, खास पुढेरी खाबुगिरी करते, पचतही तिला, आनंदामुळे पचन चांगलं राहतं नक्कीच. मस्त मौला जिंदगी जीते आहे. आता बोल. दगड. मी काय बोलणार? शिबाई, हे काय, इथंही आपला नंबर वरकड नाहीच, पहिला तर नाहीच नाही. नुसती हिच्याच माहितीची मंडळी पाहिली तर मूळचा अभिनव ओरिजिनल प्रयोग असं काहीच आपल्या बाबतीत झालंच नाही. म्हटलं आपण नवीन वाट दाखवून देऊया, तर उलट ती पायवाट सोडा, लवकरच वहिवाट होईल अशी लक्षणं दिसायला लागली आहेत. तरी मुखवटे गळून पडतायत, हे काय कमी आहे, है ना? माझ्या शी बाई या रिस्पॉन्सलाच तिची हास्याची लकेर आली होती. बाकीचं मग स्वगत स्फुट करून आम्ही दोघी मनसोक्त खुदू खुदू हसलो आणि फोन खाली ठेवला. प्रयोग अजूनही चालू आहे. रेशमी बासनातल्या सारीपाटाला कधी हारजीत नसतेच ना.
नमस्कार आणि धन्यवाद कथा ऐकल्याबद्दल. तुम्हाला मला एक सांगायचंय, कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भरपूर मैत्रिणींना ऐकू देत आणि त्यांना रिलेट होऊ देत आणि त्यांना त्यातून छानसा मार्ग सुचू दे, अशी माझी इच्छा आहे. कमेंट करा आणि या कथेतलं सगळ्यात जास्त काय आवडलं ते मला कळवा, मी ज्योती कानेटकरांना कळवीन. तोपर्यंत टू टू टू.